वेळ खूप कमी आहे, 11 वाजायला 10 मिनिटं आहे, त्यामुळे 10 मिनिटातच मला कार्यक्रम संपवायचा आहे. शक्तीवाला शाहीर ज्योती शिंदे यांनी आम्हाला प्रश्न केला आहे, सर्व औषधींचा गुणधर्म असणारी जणू एकच ठेवा अशी एक दुर्मिळ वेल आहे. त्या वेलीचा प्रयोग करण्याचा एक विशेष कालावधी आहे, तरी तो कालावधी व तो शुभ दिवस कोणता, अशी दुर्लभ वेल कुठे आहे ते ठिकाण सांगा. नक्की सांगण्याचा प्रयत्न करू. आता या ठिकाणी आपल्याकडे वेळ नाही, त्यामुळे नंतर दुसऱ्या ठिकाणी बघू काय आहे ते. आमचा प्रश्न आहे, भिल्लांचा राजा शबर, शबराची कन्या शबरी, ज्यावेळी तिचं लग्न ठरवलं असतं त्यावेळी शबरी अर्ध्या रात्री पळून गेली आणि त्या अर्ध्या रात्री पळून गेलेल्या शबरीने कोणत्या मेलेल्या प्राण्याचा आश्रय घेतला व का घेतला, हा माझा प्रश्न आहे. प्रश्नाचं उत्तर येत असेल तर द्यायचं आहे, नाही तर उगाच नाही दिलं तरी काही जबरदस्ती नाही. या ठिकाणी खूप घाई आहे, त्यामुळे या ठिकाणीच द्यायला पाहिजे असं काही नाही, नंतर दिलं अभ्यास करून तरी चालेल. मंडळी, गवळणीकडे जायचं आहे. बाईंनी गवळण घेतली. सांभाळ घसरेल पाय ग, हा दुधावर टपून हाय ग, धरा धरा करताय काय ग, हा दुधावर टपून हाय ग, धरा धरा करताय काय ग, लई दिवसांनी मिळाला मोका, या भोक्याला सोडायचं नाही ग. बाईंची गवळण आहे. बाई तुमच्या गवळणीला काठ देत आहे, सुंदर अशी काठ, आणि तुम्हाला साजेशी काठ मी काढलेली आहे. तो गुपचूप लपून जाय ग, कोण भोका, तो गुपचूप लपून जाय ग, तुझ्या तावडीत भेटायचा नाही ग, तो गुपचूप लपून जाय ग, तुझ्या तावडीत भेटायचा नाही ग, जोरा जोरान मारशील बोंबा, ए बाई, जोरा जोरान मारशील बोंबा, जवा भोकात घुसल बाय ग, जवा जोरान मारशील बोंबा, जवा भोकात घुसल बाय ग,
जोरा जोरान मारशील बोका, भोकात घुसेल बोका. जोरा जोरान मारशील बोका, भोकात घुसेल बोका.
तो गुपचूप लपून जाय ग, तुझ्या तावडीत भेटायचा नाही ग, गुपचूप लपून जाय ग, तावडीत भेटायचा नाही ग, जोरा जोरान मारशील बोंबा, भोकात घुसल बाय ग, जोरा जोरान मारशील बोंबा, जवा भोकात घुसल बाय ग,
नाही ग, जाय ग, नाही ग, जोरा जोरान मारशील बोंबा, भोकात घुसल बाय ग. जोरा जोरान मारशील बोंबा, तुझ्या भोकात घुसल बाय ग.
मंडळी, याला काट म्हणतात नाही का? सर्वांनाच तुम्हाला माहिती असेल, शब्दाचा मराठी शब्द आहे, अनर्थ करून घेऊ नका. धावता कार्यक्रम करायचा आहे म्हणून गवळणीकडे जाते, लक्ष असू द्या. दही दूध घेऊन निघाली सवी गण्याला, आता नको ग झाकू. दही दूध घेऊन निघाली सवी गण्याला, आता नको ग झाकू.
आगोरस पोरी सांग मी कसा गचाकू, उभ्याने चाटू की कमरेत वाकू. ए ज्योती, उभ्याने चाटू की कमरेत वाकू, माझा हा मजबूत दांडू सांग, तुझ्या पाठच्या की पुढच्या घागरीत टाकू. आज चार चौघात तुला नडायचं आहे, आज चार चौघात तुला नडायचं आहे, नादाला लागून माझ्या तुला रडायचं आहे. कसं कळत नाही राणी तुला माझ्या प्रेमात पडायचं आहे, कसं कळत नाही राणी तुला माझ्या प्रेमात पडायचं आहे. आणि तुझे ते दोन माठ धरण्यासाठी, आणि तुझे ते वरचे दोन माठ धरण्यासाठी या कानाला तुझ्यावरती चढायचा. रेकॉर्ड ब्रेक केलंय त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात, मने भेटल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. घागरीत खालच्या घालू दे बोट, ए गवळण, घागरीत खालच्या घालू दे बोट, अग मजा ही अशीच घेतात. कोण कशाला घरची ती येतात, कोण कशाला घरची ती येतात, सोटा धर माझा तुझ्या हातात. कोण कशाला घरची ती येतात, सोटा धर माझा तुझ्या हातात. शाबास, क्या बात है. घागरीत खालच्या घालू दे बोट, घागरीत खालच्या घालू दे बोट, अग मजा ही अशीच घेतात. कोण कशाला घरची ती येतात, कोण कशाला घरची ती येतात, सोटा धर माझा तुझ्या हातात. कोण कशाला घरची ती येतात, सोटा धर माझा तुझ्या हातात.
कोण कशाला घरची येतात, सोटा धर्माला तुझ्या हातात. कोण कशाला येतात छोटा दरवाजा तुझ्या हातात.
कार्यकर्ते महेश वास्कर 100 रुपये, केशव मेंढारकर आमचे मामा यांच्याकडून 100 रुपये, किशोर खरगावकर माझे चुलते 200 रुपये, धन्यवाद. चंद्रकांत नाटेकोड 100 रुपये. अहो लाईट गेल्यावर, अहो लाईट गेल्यावर नाही कुणी बी साथीला, अहो लाईट गेल्यावर नाही कुणी बी साथीला, मग अंधाऱ्या रातीत, त्या अंधाऱ्या रातीत, मग अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला. मंडळी, ज्योती म्हणजे देवाच्या पुढे ठेवतो नाही का आपण, लक्षात आलं असेल तुमच्या. माझे विषयच असे असतात. तेजल मॅडम समोर बसलेले आहेत, शांतपणे कार्यक्रम ऐकत आहेत, त्यांना माहिती आहे जगन्नाथ बुवा म्हटल्यानंतर काहीतरी वेगळं असतंच. मॅडमने सुद्धा एक मला विनंती केली की आता बुवा बस करा. असू दे. अहो लाईट गेल्यावर नाही कुणी बी साथीला, मग अंधाऱ्या रातीत, मग अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला.
त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्यान ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्यान ज्योतीला.
जो सुखदुःखात नेहमी सोबत असतो त्यालाच खरा साथी म्हणतात. जो सुखदुःखात नेहमी सोबत असतो त्यालाच खरा साथी म्हणतात. आपलं सर्वांचं पोट जिच्यावर अवलंबून आहे तिला काळी माती म्हणतात. जी जीवाला जीव देतात त्यालाच खरी नाती म्हणतात. जी जीवाला जीव देतात त्यालाच खरी नाती म्हणतात. आणि लाईट गेल्यावर अंधारा राती जिला उभ्याने झोपून तेल टाकून लावतो तिला ज्योती म्हणतात, तिला ज्योती म्हणतात, तिला ज्योती म्हणतात. अरे बेवड्याने वाट लावली, अरे बेवड्याने वाट लावली घरादाराची करुणी दारूची ती नशा. बेवड्याने वाट लावली घरादाराची करुणी दारूची ती नशा. भांडी कुंडी विकली आणि फोडल्या कप बशा. गोधडी काढून अंगावरची झोपला फाडून दोन्ही उशा. गोधडी काढून अंगावरची झोपला फाडून दोन्ही उशा. मग त्या अंधारा रातीत, मग त्या अंधारा रातीत काळ्या उंदराने साधून संधी, मग अंधारा रातीत काळ्या उंदराने साधून संधी केली या ज्योतीच्या सामानाची दशा, केली ज्योतीच्या सामानाची दशा. म्हणून अहो लाईट गेल्यावर, अहो लाईट गेल्यावर नाही कुणी बी साथीला, त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला.
लावतो उभ्याने ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला.
ज्योती पेटून उठावी म्हणून तेल टाकून भरतो,
तेल टाकून भरतो, तेल टाकून भरतो.
तिची मजा घेण्यासाठी दोन हाताने धरतो,
दोन हाताने धरतो, दोन हाताने धरतो.
मग फडफड करते ही, मग फडफड करते ही, हात लावतच वातीला, मग फडफड करते ही, हात लावतच वातीला. मग अंधाऱ्या रातीत, त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला.
त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीत लावतो उभ्याने ज्योतीला.
अहो लाईट गेल्यावर नाही कोणी बी साथीला, अहो लाईट गेल्यावर नाही कोणी बी साथीला.
त्या अंधाऱ्या रातीला लावतो उभ्याने ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीला लावतो उभ्यान ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीला लावतो उभ्यान ज्योतीला, त्या अंधाऱ्या रातीला लावतो उभ्यान ज्योतीला.
मंडळी, आणि माझी पहिली बारी सदा वास्कर 100 रुपये, अन्वी अनिल वास्कर 200 रुपये, दामोदर पद्म वास्कर 200 रुपये, कृष्णा खरगावकर 100 रुपये. सर्वांना मनापासून धन्यवाद देतोय. वेळ झालेली आहे त्यामुळं मी माझी बारी इथेच संपवत आहे, कारण नियमानुसार दोघांच्या दोन्ही 5-5 मिनिटं का होईना पण थोडं तरी झालं पाहिजे. त्यामुळे मी कार्यक्रम माझा पहिल्या बारीचा इथेच आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेतो. असंच कधी कधी जेव्हा जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा तेव्हा आपली उपस्थिती दाखवा अशी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो आणि माझा इथे पहिल्या बारीचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. गणपती बाप्पा!